Lok Sabha निवडणूक तोंडावर आली असताना बदलापूर शहरात एकीकडे राजकीय हालचालींना वेग आलाय. असे असतानाच दुसरीकडे उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषा अर्थात रेड लाईन, ब्ल्यू लाईन या मुद्द्यावर पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर शहरातील सर्वपक्षीय नेते यांनी या साखळी उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवला असून पूरनियंत्रण रेषेत बाधित झालेले शेतकरी, भूमिपुत्र, व्यावसायिक, रहिवासी यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे. राज्य शासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि जाचक असलेल्या पूरनियंत्रण रेषेच्या नियमांमध्ये बदल करत योग्य तो निर्णय घेतला नाही तर आमचं हे साखळी उपोषण असंच सुरू राहणार असून याचा व्यापक स्वरूप भविष्यात दिसेल आणि या उपर भविष्यात येणाऱ्या लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर शहरातील जवळपास दीड ते पावणे दोन लाख नागरिक बहिष्कार टाकतील असा इशारा या आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारला दिला आहे.
नदीच्या दोन्ही तीरावर टाकलेली चुकीची पूररेषा म्हणजे रेड लाईन, ब्लू लाईनच्या विरोधात हे आंदोलन आहे. या आंदोलनात अर्ध बदलापूर बाधित झालेलं आहे आणि त्यामुळे सर्वथा बांधकाम परवानग्या बंद करण्यात आलेल्या आहेत. विकास आराखड्यातील निवासी क्षेत्र जे आहे रे आर झोन, याला शासनाची प्रिव्हियस कमिटमेंट आहे आणि त्यामुळे त्याचे निर्बंध उठवावेत अशी आमची मागणी आहे. हे साखळी उपोषण आता आम्ही सुरू केलेलं आहे. शासनाने जर याची दखल घेतली नाही तर येत्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू. हा बहिष्कार या परिसरातील सर्व गावं बाधित आणि बाधित नसलेले सर्व आमची आगरी समाज संघटना, कुणबी समाज संघटना यावर बहिष्कार टाकेल. तसेच तीन हजार सोसायट्यांमधले जे रहिवासी ज्यांचा पुनर्विकास या विकास रेड लाईन ब्लूमुळे थांबलेला आहे, अशा मी सर्वजण या निवडणुकीवर आणि पुढच्या येणाऱ्या सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.